नमस्कार सखींनो, तर माझ्या थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की मी तुम्हाला हाऊस टूर देणार आहे. तर स्वित्झर्लंड हाऊस टूर म्हणजे आम्ही इथं फिरायला आलेलो आहोत आणि इथं आम्ही एक अपार्टमेंट घेतलेलं आहे 4-5 दिवसांसाठी. तर इथलं अपार्टमेंट कसं असतं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला व्हिडिओचा श्री गणेशा करूया. तर हे आहे मेन डोर आणि आता आपण आत जाऊया. तर आत गेल्यानंतर याप्रमाणे हॉल आहे आणि इथे एक सोफा ठेवलेला आहे त्यांनी आणि त्याच्या साईडला एक ब्ल्यू बॅग दिसत असेल, त्याच्यामध्ये त्यांनी एक्स्ट्रा पिल्लोज वगैरे ठेवलेले आहेत आणि डायनिंग टेबल आहे, 5 चेअर्स आहेत. तसंच या साईडचं मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही जस्ट आत्ता आलेलो आहोत आणि सगळं ठेवलेले आहेत बॅग इथं. आणि इथं त्यांनी वॉर्डरोब दिलेले आहेत. तर खूप सारे इथं त्यांनी कप्पे वगैरे दिलेले आहेत. तुमच्या सर्व क्लॉथ्स तुम्ही इथं ठेवू शकता. तसंच इथं आयर्न करण्यासाठी त्यांनी एक टेबल दिलेला आहे, हँगर्स दिलेले आहेत. आणि ह्या साईडला तर इथे एक त्यांनी कप्पा दिलेला आहे आणि वरती आयरन बॉक्स आहे. तसेच थोडेसे कॅरी बॅग्स ठेवलेले आहेत. तिथं व्हॅक्यूम क्लीनर आहे, तसंच स्वाईप करण्यासाठी स्वायपरसुद्धा आहे. तर खूप सिस्टमॅटिक दिलेलं आहे त्यांनी इथं. तर याप्रमाणे हॉलमध्येच त्यांनी वॉर्डरोब दिलेला आहे आणि इथं भिंतीवर जे लावलेलं आहे ते वायफायचं पासवर्ड आहे, तसंच स्कॅनरसुद्धा दिलेला आहे. आणि इथं आमचे सगळे बॅग्स वगैरे ठेवलेले आहे खाली. त्यानंतर इथे कॉर्नरला त्यांनी एक पॉट ठेवलेला आहे, शोपीस. तर तुम्हाला मी ऑलरेडी गॅलरी दाखवलेली आहे, तरीसुद्धा अजून एकदा दाखवते. तर याप्रमाणे बाहेर गेल्यानंतर या साईडला त्यांनी एक टेबल आणि 2 चेअर ठेवलेले आहेत आणि तुम्ही इथं आरामसे बसून चाय, कॉफी, तुमचं लंच, डिनर वगैरे तुम्ही एन्जॉय करू शकता. पण जर तुम्ही इथं फिरण्यासाठी आला असेल तर तुम्हाला हे जास्त अनुभवता येणार नाही, तुम्ही जास्तीत जास्त चहा घेऊ शकता इथं बसून. तर याप्रमाणे ह्याच्या समोरचं दृश्य आहे, तुम्हाला मी आधीसुद्धा दाखवलेलं आहे, पुन्हा एकदा दाखवते बघा. तर याप्रमाणे खाली रोड जातो, हा मेन रोड आहे. आम्हीसुद्धा जाताना इथे बस स्टॉप आहे पुढे गेल्यानंतर. तर तुम्ही इथली स्वच्छता बघा, त्यांनी किती स्वच्छ ठेवलेलं आहे. तर हे फक्त 1-2 दिवसाचं नाही, तर इथं तुम्ही कधी बघाल तेव्हा एवढी स्वच्छ असते रोड वगैरे, कुठे तुम्हाला असं गलीच घाण वगैरे बघायला मिळणार पण नाही इथं. तर याप्रमाणे गॅलरी आहे. तर आत आल्यानंतर ह्या साईडला बाथरूम दिलेला आहे त्यांनी आणि इथं साईडला त्यांनी एक मोठा लॅम्प ठेवलेला आहे. तर चला मी तुम्हाला बाथरूम दाखवते पटकन. तर पाय पुसायला पायपुसणी ठेवलेली आहे, मॅट ठेवलेली आहे त्यांनी आणि साईडला टब बाथ आहे. आणि तसंच त्यांनी बेसिक थिंग्स ठेवलेले आहेत, शॅम्पू, बॉडी लोशन्स आणि कंडिशनर वगैरे.
त्यानंतर इथे टॉयलेटच्या वरतीच एक विंडो दिलेली आहे त्यांनी. तर हे सर्व विंडो बाहेरच्या बाजूला ओपन होतात. ह्या साईडला मिरर आहे आणि मिररच्या वरती त्यांनी टिश्यू पेपर वगैरे एक्स्ट्रा सामान ठेवलेलं आहे. आणि मिररच्या आत त्यांनी याप्रमाणे कप्पे केलेले आहेत आणि इथं त्यांनी हेअर ड्रायर वगैरे ठेवलेलं आहे.
त्यानंतर इथे खालीसुद्धा त्यांनी एक छोटंसं टेबल ठेवलेलं आहे, जेणेकरून काही सामान असेल तर ठेवायला उपयोग होतं. टॉवेल ठेवलेला आहे आणि तिथं कपडे वाळण्यासाठी ठेवलेलं आहे त्यांनी. आणि हँडवॉशसाठी एक हँडवॉशसुद्धा ठेवलेला आहे. तर त्यानंतर आता तुम्हाला किचन दाखवते. आणि इथे बघा त्यांनी लिहिलेलं आहे की रूममध्ये तुम्ही धूम्रपान करायचं नाही, नाहीतर ते फाईन घालतात. तर ह्याच्यावरती एक छोटासा फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे. तर आता मी किचन दाखवते. तर इथं इंडक्शन आहे, इंडक्शन 4 इंडक्शनचं स्टोव आहे हा. आणि त्याखाली अवन आहे. आणि इथं त्यांनी बेसिक सामान ठेवलेलं आहे किचनचं. ऑइल आहे, विनेगर आहे, कॉफी पावडर आहे, साखर, पेपर पावडर, मीठ वगैरे. आणि इथं वायफाय ठेवलेलं आहे. आणि गॅस कटा पुसायला एक वायपर ठेवलेलं आहे. भांडी घासण्यासाठी साबण, हँडवॉश सर्व काही त्यांनी ठेवलेले आहेत बेसिक थिंग्स. केटल आहे, तसंच फिल्टर कॉफी आहे. आणि इथं ग्लासेस वगैरे आहेत चहा वगैरे पिण्यासाठी. जर तुम्ही ड्रिंक्स घेत असाल तर त्यासाठी सुद्धा त्यांनी ग्लासेस ठेवलेले आहेत. इथे सुद्धा त्यांनी एक मोठी विंडो दिलेली आहे, जेणे काही जे काही धूर वगैरे असेल तर ते बाहेर जाता येतं. तर याप्रमाणे आपण ओपन करू शकतो आणि क्लोज करू शकतो. तर त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते, इथं त्यांनी डबल डोअरचा फ्रीज दिलेला आहे. सफिशियंट जागा आहे तुम्हाला, तुम्ही खूप सारं सामान ह्यामध्ये ठेवू शकता. पण तुम्ही फिरण्यासाठी आल्यामुळं एवढं सामान नसतं, पण सफिशियंट सामान तुम्ही ठेवू शकता. वरती टिश्यू पेपर ठेवलेले आहेत त्यांनी. आणि खाली जे आहे ते फ्रूट्स वगैरे ठेवण्यासाठी आहे. तर मला वाटतं आम्ही फक्त इथं दूध, व्हेजिटेबल्स जे काही असेल तेवढंच आम्ही याचा वापर करू शकतो. पण ठीक आहे, त्यांनी खूप सारी जागा दिलेली आहे. आणि इथं सर्व कटलेरीज ठेवलेले आहेत, सर्व प्रकारचे स्पून्स, चाकूज वगैरे सर्व इथं त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर इथे खाली वेसल्स दिलेले आहेत त्यांनी. या प्रकारे दोन मोठे वेसल्स आहेत, त्याच्यावरती झाकण्यासाठी सुद्धा दिलेले आहे. आणि खाली ग्रेटर वगैरे, बाऊल काचेचं वगैरे सर्व दिलेलं आहे त्यांनी. ह्यामध्ये सर्व प्रकारचे स्पून्स आहेत. आणि हे सर्व इतके छान क्वालिटीज आहेत ना ह्याचे. तर मला वाटतं हे सर्व आयकियामधूनच त्यांनी घेतलेलं आहे, कारण ह्याची क्वालिटी बघूनच मी सांगू शकते, खूप छान होते. त्यानंतर इथे खाली मसाले वगैरे ठेवण्यासाठी युज्वली या प्रकारे वापरतात.
तर या साईडला डस्टबिन दिलेलं आहे त्यांनी आणि हे मला खूप आवडलं. म्हणजे या प्रकारे तुम्ही बाहेर घेऊन ह्यामध्ये कचरा टाकून पुन्हा तुम्ही ते स्लाईड करू शकता. ह्या साईडला त्यांनी व्हेजिटेबल कटरचे दोन पॅड ठेवलेले आहेत. तसेच अवनसाठी त्यांनी हँड ग्लॉव्ज वगैरे जे काही आहे ते ठेवलेले आहेत.
त्यानंतर इथे खाली त्यांनी सर्व प्रकारचे मोठे आणि छोटे डिश ठेवलेले आहेत, तसेच बाउल ठेवलेले आहेत आणि या खाली मिक्सिंग बाउल काचेचे सर्व ठेवलेले आहेत.
इथे दोन टॉवेल दिलेले आहेत आणि इथे ओव्हन आहे आणि ह्यावरती हे जे टाईम दिसत आहे 10-11, तर इथं टायमिंग येतं. तर याप्रमाणे किचन आहे. आणि मी एक तुम्हाला दाखवायचं विसरले की किचनच्या इंडक्शन स्टोवच्या वरती त्यांनी चिमणीसुद्धा दिलेली आहे आणि त्याच्यावरती दोन शेल्फ्स होते. तर या साईडला मिरर आहे डायनिंग टेबलच्या साईडला आणि सोफा सेटच्या वरती एक विंडो आहे आणि अनिश आणि त्यांच्या पप्पांची मस्ती सुरू आहे. तर आता बेडरूम मी दाखवते. याप्रमाणे त्यांनी डबल बेडरूम, किंग नाही आहे, हे क्वीन साईज बेड आहे आणि याप्रमाणे त्यांनी अरेंजमेंट्स केलेले आहे. एक्स्ट्रासुद्धा त्यांनी पिलो आणि कम्फर्ट जे आहे ते त्यांनी ठेवलेलं आहे ते ब्ल्यू कलरच्या बॅगमध्ये. आणि इथं पण एक मिरर दिलेलं आहे, त्या साईडला एक छोटंसं शोपीस ठेवलेलं आहे आणि इमर्जन्सी किंवा कधी जर लागले तर आपल्याला असावं म्हणून त्यांनी फॅनसुद्धा एक ठेवलेला आहे. आणि या साईडला या प्रकारे मोठी अशी विंडो आहे. तर इथे त्यांनी लॅम्प दिलेले आहे. तर एवढंच इथं ॲक्च्युली डिम लाईट असते सगळीकडं. मी ऑब्झर्व केलेलं आहे, स्वित्झर्लंड असू दे किंवा जर्मनी असू दे, डिम लाईटच असते त्यांची, कारण इथं अंधारच होतो 9:30-10ला. तर इथे त्यांनी कपडे घालण्यासाठी हँगर्स दिलेले आहेत साईडला आणि त्याच्या साईडला फोल्डेबल कंपार्टमेंटचं जे आहे ते ऑर्गनायझरसुद्धा आहे. आणि ही आहे आमच्या रूममधली विंडो. तर याप्रमाणे हे आपण ओपन करू शकतो आणि इथून खूप छान असं ॲक्च्युली व्ह्यू येतो सकाळी. तर साईडला इथं सर्व घरे आहेत आणि आमचं फिफ्थ फ्लोअरवर आहे, सॉरी, फिफ्थ फ्लोअरवर आहे आमचं. तर खूप छान व्ह्यू येतो आणि वारा तर इतका येतो ना, थोडंसं जरी इथली विंडो काढली तर खूप वारा येतो. तर चला, ही होती माझी स्वित्झर्लंडच्या हॉटेलची tour, actually house tour. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.